शिवाजी महाराजांना शत्रूपुढे दोन हात करावे लागत होते, परंतु संभाजी महाराजांना पाठीवर वार करणाऱ्या शत्रूशी चार हात करावे लागत होते. आणि सातत्याने घात करून छुप्या पद्धतीने स्वराज्य खिळखिळ करण्याची चौफेर रणनीती सर्व मुस्लिम सत्ता शासक एकत्र येऊन, ख्रिश्चन शासक, ख्रिश्चन ज्या मशनरी, मग इंग्रज असतील, डच असतील, पोर्तुगीज असतील, ह्या सर्वांनी एकत्र येऊन संभाजीराजांचं स्वराज्य नष्ट करण्याचा एक विडाच उचलला होता आणि त्याला संभाजी महाराज उरून पुरून उरले. संभाजी महाराजांना अखेरच्या क्षणी ज्यावेळी फेब्रुवारीमध्ये त्यांना संगमेश्वरावरती कैद करण्यात आलं, त्याचं एक चांगलं वर्णन जेधे शकावलीमध्ये केलेलं आहे. ते संगमेश्वर येथे गेले आणि तेथून ते रायगडी जाण्यास निघाले असता दगाफटका करून त्यांना संगमेश्वरी कैद करण्यात आलं. पहा, दगाफटका करून शंभूराजांना कैद करण्यात आलं. निधड्या छातीच्या या योद्ध्याला, या महावीराला कपटनीतीने कैद करण्यात आलं आणि तेथून पुढे 39 दिवस हाल हाल करून कधी वाटेने आडमार्गाने त्यांना तुळापूरमध्ये आणलं. शंभूराजांचा हा 39 दिवसाचा प्रवास पाहिला, तो त्यांचा जाण्याचा मार्ग पाहिला तर विशाळगडापासून कोल्हापूरच्या 32 शिराळापर्यंत, तेथूनपासून पूर्व दिशेपासून तर फलटण मार्गे पेडगाव, पेडगाव मार्गे तुळापूर या प्रवासात शंभूराजांना रोजच अन्वित छळ त्यांचा केला जात होता. जगाच्या इतिहासामध्ये एवढा क्रूर मृत्यू कोणाच्याही वाट्याला आला नाही, इतका क्रूर निर्दयी मृत्यू शंभूराजांच्या वाट्याला आला. ते प्रत्येक शरीराचे चटके, शरीरावरचे आवेल, शरीरावरचे घाव या राष्ट्राच्या रक्षणासाठी सहन करत होते. क्रूर कर्मा औरंगजेबाने संभाजी महाराजांचा हलाहल केलं, याच्यामध्ये त्याला आनंद वाटत होता आणि हा आनंद आसुरी होता. औरंग्याच्या या क्रूर कपटनीतीला संभाजी महाराज झुकले नाहीत.
तुझी संपत्ती कुठे आहे, तुझं राष्ट्र कशामध्ये आहे, तुझं प्राण कशामध्ये आहेत, असे अनेक एकापाठोपाठ एक प्रश्न संभाजी महाराजांना ते विचारत होता. आणि त्याचप्रमाणे शंभूराजांचे निस्सीम भक्त, निस्सीम सेवक कवी कलश यांचाही हलहाल सुरू होते. संभाजी महाराजांच्या या क्रूर मूर्तीचे साक्षीदार असणारे त्यांचे साखळदंड आमच्या हातामध्ये ज्यावेळी आले आणि ज्यावेळी हातामध्ये ते साखळीदंड घेतले, ती तारीख होती 10 डिसेंबर 2010 रोजी. साक्षात शंभूराजे आमच्यासमोर प्रगट झाले. जणू त्या साखळदंडाच्या माध्यमातून शंभूराजांचा पुनर्जन्म झाला. माझे सहकारी अण्णासाहेब संतोष शिवले हे दोनही मंडळी तुळापूरपासून तर ह्या शिवछत्रपतींच्या स्मारकापर्यंत गेले 3-4 महिने, त्यावेळी 6 महिने माझ्याशी धावपळ करत होते की भाऊ काय करा, ह्या साखळदंडाचा आपल्याला अनुमान करायचे. हे साखळदंड कोणाचे आहेत, कसे आहेत, काय आहेत, त्याच्यावरती विश्लेषण करून, त्यांचं संशोधन करून त्या साखळदंडाची लांबी, रुंदी, प्रत्येक कड्याची, ते कडे म्हणजे त्याकालीन लोखंडाच्या एका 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 कडीमध्ये एक एक कडी गुंफलेली, त्याला काही सोल्डर करण्याची पद्धत नव्हती. हे पोर्तुगीज बनावटीचे, त्यावरती लॉगोस नावाचा त्यांचं शहर आहे, त्याचं ते शिक्काही त्याच्यावरती आहे. असे 11 तुकडे आम्हाला त्या मडक्याच्यामध्ये मिळाले. त्यातले 5 तुकडे शंभूराजांचे आणि 5 तुकडे कवी कलशाचे. 2 तुकडे 2 पायाला, 1 तुकडा 2 हाताला, 1 तुकडा कमरेला आणि 1 तुकडा मानेला. 10 तुकड्यांचं आकारमान वेगवेगळं, कारण संभाजी महाराजांची शरीरयष्टी कवी कलशापेक्षा दष्टपुष्ट, त्याच्यामुळे कवी कलशांच्या साखळदंडाची एका तुकड्याची रुंदी ही 2.25 ते 2.5 फूट, पण संभाजी महाराजांच्या साखळदंडाची रुंदी ही 2.5 ते 2.75 फूट. आणि जो 15 फूट रुंदीचा कासरा म्हणजे साखळदंड तुकडा, तो म्हणजे कासरा. जसं अवताला आपण बैल झोपतो, 2 बैल, तसं ह्या 2 महापुरुषांना, शंभूराजांना आणि कवी कलशांना औरंगजेबाने कधी उंटाच्या ह्याला झोपलं, कधी त्यांच्या मानेवरती लाकडी ओंडका दिला, कधी विदूषकाची टोपी घातली, कधी पेडगावपासून बहादूरगडापासून कोरेगाव असेल, तिथून पुढे तुळापूर असेल, या ठिकाणपर्यंत त्यांची धिंड काढली. आणि अखेरच्या 8-10 दिवस तुळापूरच्या ज्या लोखंडी खांबाला शंभू महादेवाच्या मंदिरासमोर त्यांना बांधलं साखळदंडाला दोघांना दोन्ही बाजूला, आणि बांधून त्यांच्या अन्वित छळ करून हलाल त्यांचे सुरू होते.
पायाची नखं काढली, हाताची नखं काढली, जीभ कापली, डोळे सळई घालून काढले, संपूर्ण शरीराची कातडी सोडली. रक्तबंबाळ अवस्थेमध्ये शंभूराजे स्तब्धपणे उभे होते. समोरून वाहणाऱ्या भीमा, भामा, इंद्रायणी ह्या त्रिवेणी संगमाच्या तिन्ही नद्या जणू शंभूराजांचा आक्रोश पाहत खिन्नपणे प्रवाह त्यांचा सुरू होता. शंभूराजांच्या रक्ताचा एक एक थेंब त्या पवित्र नद्यांना पुन्हा पवित्र करत होता. आणि ते साखळदंडाने दाखवलेलं दृश्य आमच्या हातामध्ये गेल्यावरती आमच्या अश्रूंना नकळत बांध फुटला की जगाच्या पाठीवरती शंभूराजांचं बलिदान महान आहे. त्यांच्या बलिदानाची तुलना कोणाशीही करता येत नाही. राष्ट्राच्या रक्षणासाठी, धर्माच्या रक्षणासाठी शंभूराजांनी बलिदान दिलं आणि शंभूराजा बलिदान देत असताना त्याच्या साथ देणारे कवी कलश यांनी सुद्धा बलिदान दिलं. आणि तोच त्यांचा अखेरचा दुवा असणारा साखळदंड ज्यावेळी आम्हाला सापडले त्यावेळी आमच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. आज ते साखळदंड आम्ही तुळापूर येथे संरक्षित ठिकाणी ठेवलेले आहेत. शंभूराजांच्या बलिदान दिनानिमित्त सर्व शिवभक्तांना, शिवप्रेमींना, जगभरातील शिवभक्तांना ते पाहायला मिळतात, दर्शनाला मिळतात. तसेच त्यांच्या राज्याभिषेक दिनी आणि त्यांच्या जयंती दिनी अशा 3 दिनी ते तिथे ठेवलेले आहेत. आज या तुळापूरमध्ये शंभूराजांच्या स्मारकाचं सुशोभीकरणाचं भव्य दिव्य काम सुरू आहे. आपल्याला सर्व शिवभक्तांना ते कायमस्वरूपी पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी त्याचं चोख त्याची व्यवस्था राहावी, सुरक्षितता राहावी, यासाठी त्याची काळजी घेतली जाणार आहे. शंभूराजांच्या साखळदंडातून शंभूराजांच्या बलिदानाचा, त्यांच्या त्यागाचा, राष्ट्रप्रेमाचा प्रखर इतिहास जसा आम्हाला डोळ्यासमोर आला, मांडता आला.